नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. आज पिंपळगाव हरेश्वर येथे चिकन मटन विक्रेते यांची पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे API Kalyani Verma madam यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधितांची मीटिंग संपन्न झाली. माननीय जिल्हाधिकारी सो जळगाव आणि वरिष्ठ अधिकारी यांच्याकडील आदेशानुसार दिनांक 15/8/2025 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी व 16/8/2025 रोजी गोपाळकाला या सणाचे कालावधीत कत्तलखाने, बीफ व मटण, चिकन, मच्छी, मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबत सूचना प्राप्त झाल्याने परिसरातील सर्व मटण, चिकन, बीफ मार्केट, मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबत आदेश देण्यात आले. पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीत गोवंश जातीची कत्तल केली तर कुणाची गय केली जाणार नाही याची माहिती मिळाल्यास कायदेशीररित्या कारवाई केली जाईल. ज्यांच्याकडे चिकन, फिश, मटण आणि मांस विक्री शॉप चालवायचे परवाने नसतील त्यांनी लवकरात लवकर आपली कायदेशीर परवाने काढावे. मांस विक्रीबाबतच्या नियमांची पायमल्ली झाल्यास त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई होऊ शकते. उघड्यावर कोणीही मांस विक्री करू नये, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही. पुढे येणाऱ्या गणपती व नवरात्र सारख्या सणासुदीच्या दिवसांमध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी, अशा बऱ्याच सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांनी केल्या आहेत. यावेळेस पोलीस उपनिरीक्षक Vitthal Pawar, police head constable Arun Rajput, head constable Rahul Behre, police constable Amol Patil, पत्रकार किशोर लोहार, पत्रकार दीपक मुलमुले, पत्रकार चंद्रकांत माहोर, पिंपळगाव हरेश्वर, शिंदाड, सातगाव डोंगरी, वरखेडी, कुऱ्हाड परिसरातील खाटीक व कुरेशी समाजातील आणि इतर व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.